नमस्कार, मी नीना बेगमपुरे, SANikalarang या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेलच, बऱ्याच जणांनी मला त्याबद्दल विचारलं. त्याच्या पुढची आपण आज पायरी बघणार आहोत. जेव्हा आपण आकार आकर्षणाचा सिद्धांत वापरणार असो तेव्हा एक नवीन टेक्निक तुम्हाला सांगते आहे की फिफ्टी बाय बाय फाईव्ह, पंचावन्न बाय पाच हे टेक्निक आपण आता आज शिकणार आहोत, आज बघणार आहोत. तर हे नक्की काय आहे तर तुम्हाला सांगते की अंकशास्त्राप्रमाणे पाच जो अंक आकडा आहे तो यशाचा आहे. पाच अधिक पाच हा यश आणि वैभवाचा आहे. पाच अधिक पाच दहा झाले म्हणजे एक आकडा झाला, हा वैभवाचा आहे. म्हणून पंचावन्न बाय पंच पाच असं आपल्याला हे टेक्निक वापरायचं आहे. तर आपल्याला आकर्षणाच्या सिद्धांताने आपल्याला आयुष्यामध्ये सगळंच एकदम बघा पाहिजे असतं. म्हणजे जेव्हा कळतं तेव्हा की अरे आपल्याला हे पाहिजे आहे, आणि विचारांचा खूप गोंधळ होतो. तेव्हा काय करायचं तर आपण एक वही पेन घ्या आणि आपले लिस्ट तयार करा की आपल्याला नक्की काय हवं आहे, आपलं ध्येय काय, आपलं उद्दिष्ट काय, असे एक आठ दहा तुमची उद्दिष्टे असतील ती लिहून काढा. आणि त्यातली नंबर वन तुम्ही प्रायोरिटीने ठरवायचं की आपल्याला आत्ता कुठला कुठल्या ध्येयाला आपण जास्त महत्त्व द्यायचं आहे, त्याप्रमाणे आपण ते ध्येय निश्चित करायचं. आता वेगवेगळ्या वयाप्रमाणे वेगवेगळे ध्येय असतात, वेगवेगळे आपण त्याप्रमाणे पावलं उचलत असतो. तरुणपणी वाटतं की माझं छान शिक्षण झालेलं आहे, नंतर वाटतं मला नोकरी छान मिळावी, खूप पैसा मिळावा, अजून थोड्या वेळात की मला वरचं प्रमोशन मिळावं, आणि थोडं वया झा वय झालं पन्नाशी नंतर वाटतं की माझं आरोग्य चांगलं राहावं, आणि त्या दृष्टीने आपली पावलं आपण टाकलं टाकत असतो. पण ह्या सगळ्याला जर तुम्ही हा आकर्षणाचा सिद्धांत तुम्ही हा लागू केला तर तुमचं यश नक्की आहे. तर हा कसा करायचा, तर तुम्ही आता आपण एक उदाहरण घेऊया की मला चांगली नोकरी आपण मिळणार आहे, भविष्यकाळ नाही वापरायचा, मला चांगली नोकरी मिळालेली आहे असं वाक्य तयार झालं. आता ह्या वाक्याला आपण आपल्या भावनेची जोड द्यायची आणि त्याच्याप्रती एक कृतज्ञता. आपल्याला हे जे पंचमहाभूत आहे, ही वैश्विक शक्ती आहे, ही आपल्याला नेहमी मदत करत असते, आपल्या आजूबाजूचे लोक मदत करत असतात आणि ही पंचमहाभूतं ही आपल्याला मदत करत असतात यशाप्रती जाण्यासाठी. तर तेव्हा एक खूप कृतज्ञतेची भावना त्यातनं एक हा एक वाक्य लिहायचं, धन्यवाद तुमचं जे गुरु असतील त्यांच्याप्रती धन्यवाद, मला चांगली नोकरी मिळालेली आहे, धन्यवाद मला असं असं मिळालं आहे तुमच्या आशीर्वादाने, असं एक त्याला छान जोड देऊन एक छान सलग वाक्य लिहायचं. हे वाक्य तुम्ही वही पेन घ्यायची आणि पंचावन्न वेळा लिहायचं.
असं सलग पाच दिवस करायचं. पण असं नाही करायचं की सकाळी मी वीस वेळा लिहिलं, संध्याकाळी दहा वेळा, पाच वेळा, असं मला वेळ मिळेल तसं नाही. तुम्हाला तुमची वेळ एक आपल्याला काहीतरी साधायचं आहे तेव्हा आपण थोडे तर कष्ट केलेच पाहिजे की नाही. तर एक सकाळची किंवा रात्रीची वेळ निश्चित करा आणि ठराविक वेळी पाच दिवस निश्चित वेळ करून ठराविक जागी बसा आणि साध्या वही पेनाने ते वाक्य लिहायचं. असं सलग पाच दिवस केल्यावर तुमचं तन मन धन आणि तुमचा जो ब्रेन म्हणजे मेंदू हे सगळं एकवटतं आणि आपल्याला यशाप्रती घेऊन जातं. लहान असताना बघा आपल्याला आपले शिक्षक शिक्षा करायचे की लिहून काढा, लिहून काढा, नुसतं बोलू नका. तर लिहून काढल्याने किंवा आपले पूर्वज आहे इव्हन जप करताना सुद्धा काही जण लिहायचे, वहीमध्ये एकशे आठ वेळा रामनाम लिहायचे. तर ह्याच्या मागचं शास्त्र काय, तर तन मन धन आपण खूप डिव्होशननी एका ध्येयाप्रती जात असतो. तर हा प्रयोग पंचावन्न इंटू फाईव्ह म्हणजे पंचावन्न बाय पाच असं तुम्ही हे नक्की करून बघा. आणि लिहून झाल्यावर हे कागदांचं काय करायचं आम्हाला तुम्हाला प्रश्न पडेल आहे, तर तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा तुमच्या आवडत्या कुंडीमध्ये त्याला पा मातीखाली घालून पाणी घाला आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल सुरू करा. यश नक्की तुमचं आहे आणि पूर्ण विश्वासाने करा, कुठेही एक दिवससुद्धा त्याला अविश्वास दाखवू नका. नक्कीच तुम्हाला हे युनिवर्स, हा ब्रह्मांड, तुमचे जे कोणी तुमचे गुरु आहे तुम्हाला तुमचं यश नक्की यशाच्या प्रती तुम्हाला घेऊन जातील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? फिफ्टी फाय इंटू फाईव्ह हा व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. मनापासून धन्यवाद.